चालेल.
अगं याचं बघावं लागेल ना, काय नेमकं काय झालंय. मी ते व्हिडिओ पण टाकून बघितला, पण त्याच्यावरती पण काही म्हणजे कमेंट वगैरे आलं नाही की असं काय झालंय काय नाही झालं म्हणून विषय. बघू आता जे कोणी लाईव्हवर आलं समजा आणि त्यांना जर माहिती असेल की बाबा या गांजणे आहेत किंवा
म्हणजे किंवा काही तर वेगळंच असेल.
ते घामोळ्या किंवा ते पाण्यामुळं का उष्णतेमुळं की साबणामुळं काहीतरी सांगते.
पूजा काकू मला विचारत होती की काय झालं ताईला, ताईला का असं होतंय. मग मी म्हणलं ताई ताई का का ताई का, मी म्हणलं ते बालाजी कोल्हापूर माहिती बघितलं असेल, बघितलं असेल तिने तुला माहित नाही मला.
तिला तिला क तिला कधी माहिती? कस का कधी कधी बघितलंय? व्हिडिओ बघितला असेल.
व्हिडिओ पण बघितला असेल.
व्हिडिओ टाकला होता मी.
मग बाबूने आधीच सबस्क्राईब केलं ना त्यांच्या मोबाईलवर ना तुला, आता त्यामुळे दिसलं असेल तुम्हाला.
हा ओके दिसतंय काही पूर्ण असं झालंय.
तर मला तर वाटतं ते माऊ म्हणते घामोळे आहे, कोण म्हणते गांजणे आहे, कोण म्हणते काय, तर कोण म्हणते काय.
अगं ते दो जर ते घामोळ्या जरी असतं ना तर पाठीला वगैरे पण झाले असं इथपर्यंतच आहेत बरं का, इथपर्यंतच.
पण
ह्याच्या खा पूर्ण अंगाला नाही, चेहऱ्याला आणि इथपर्यंत गळ्याला.
मग काहीतरी पाण्याचं तरी पूर्ण अंगाला झालं असतं ना.
कशामुळे झाले काय?
पूजा काकू म्हणते की पाण्याचं झालं, मी म्हणलं पाण्याचं कोल्हापूर बालाजी सगळं पाणी झालं ना आमचं गावाकडं.
आज थोडं खाजवायला लागलं ना का असं आगोटले काय माहिती. थोडं तेल घे रे, तेल.
तर ती म्हणते की आपण तर पूर्ण फॅमिली गेलतो म्हणल्यावर आपल्याला काय झालं, तर तिला कसं झालं ताईला.
ते
हम्म.
कोण ताई?
त्या दवाखान्याच्या मलमनं थोडं काळं पडलंय काय रे त्या दवाखान्याच्या?
कोणला?
बघू आता तेल लावून बघते.
काय गरम होतं?
गरम होत आहे
ए फॅन लाव ग,
थोडंसं टाक, हातावर टाक ना थोडंसं.
आम्हाला थंडी वाजते.
तर तुम्हाला माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि भरभरून आशीर्वाद भरभरून.
फॅन लाव ना, फॅन फॅन लाव ना.
फॅन नाही लावत, थंडी वाजते.
हा आमची मोमो आली बघा, सगळ्या आनंदाची गोष्ट.
हा
काय काय माहिती आहे मग फॅन लाव, खुर्ची चढायला.
ममा कधी आली?
असता
हा.
आठ.
कधी? हो, कोणाबरोबर आली?
आज आली आहे ना. हा?
कोणाबरोबर आली?
हम्म, माझ्या मम्मी संग.
कोण आलं ना?
पप्पा संग.
अच्छा, पप्पा आलते का न्यायला? किती दिवस राहिली ग तू?
चार दिवस.
पण
चार दिवस तर आम्हाला करमलं नाही.
चार दिवस काय, पंधरा दिवस राहिले.
पंधरा दिवस झाले आणि चार दिवस म्हणती.
तीन चार आठवडे झाले.
आली टक्कल करून खराब झर होऊन आली. हा, पाणीपुरी गाल होत होतं, आता घालपा कसा आली.
अरे केस आले तिला तर ते.
पाणीपुरी होती का खायला तिकडं? पाणीपुरी होती का तुला?
हा, बाजारात मी होते.
बाजारात.
पाणीपुरी आहे का तिकडं?
खातो.
हे घे.
हाय, नमस्कार. कोण आले लाईव्हला?
दादाचं.
दत्त दत्त.
तर प्लीज मला सांगा की हे चेहऱ्याला कशामुळे
वाटलं दत्त
ए, थोडाच कमी कर सगळं.
झालेलं आहे.
मला वाटलं तर दत्त.
हो का, बिलकुल एकदम बेकार दिसते बघा.
मम्मा, ते फुल दिलेलं कुठे?
काय झालंय मला पण समजा नाही नेमका. हो का, इथपर्यंत झालेला आहे. कोण मग? हाय हाय.
हे दाखव बरं.
ओमकार,
कुठे?
ओमकार दादा, हाय ओमकार. ही चेहऱ्यांना हे बघा फुटकुळ्या उठल्यात अशा. ते लावते जरा, खाज उठाय लागली. उगं नख बीक लागलं तर. एक तर का इथली फुटकुळी फुटली हो का.
काय लागले नक्की?
नख नख.
कुठे लागलं लक्ष्मी?
मा लब काय लब काय पण बोल.
कुठे लाग?
तुझा दात कुठे गेला अर्धा?
हा, माझी मम्मी.
हॉटे हॉट.
हे माझी मम्मीले.
मम्मी.
हे दात पडला.
मग माझं पण पडलं.
हॉटा.
हे बघ. ही.
प्लीज मराठीमध्ये बोला, मराठी मराठी कमेंट करा आणि सांगा काय प्रॉब्लेम असेल.
इथं साप लाव.
आवर ना बच्चा.
आवडलेलीच आहे मी.
साप लाव इथं.
मग तू त्या हाफ कुर्त्यावर येते का?
कुर्ता कुठे हा?
ते हाफ चड्डीवर
ए, इथं
त्याला काय म्हणतात?
जाऊ दे, सांगून तुला उपयोग नाहीये काही.
आ, दादानं कस- कसं केलं हे असं केलं, मग
तुला दहा वेळा सांगितलं तरी तू ते हापचडी हापचडीच म्हणतो.
का ग, माझ्या लक्षात नाही जरा.
पकडलं मी. ओ ओ मी मरेल बाबा, मी मरेल आज, मी मरेल रे.
अरे ती खपी.
आ, आ, उलट नका करू. मी मरेल.
मरेन? मांडीवर घेतल्यावर कोण मरतं का?
अगं तुला चेंबवतोय तुला.
मी मरेन म्हणती. मरायची किती भीती वाटती. एवढंसा जीव,
ये मम्मा.
एवढंच
ओ ते हा पिलो काय पिलो?
का? आम्हाला मिस केलं तू.
आम्हाला मिस केला का नाही?
केलं मी.
किती?
तू बघ किती छान क्यूट दिसते.
आणि तू कसली झाली?
तू पण लय क्यूट दिसतीये. चपटी म्हणायचं नाही पिलं मला. ए, पकड, पकड.
हाय, कोण आले?
<laughs>
हा ओंकार, बोला की.
लाट घाल, लाट घाल रमा. ममता, लाट घाल, घाल, लाट.
मराठीमध्ये कमेंट करा किंवा हिंदीमध्ये करा, हिंदीमध्ये.
कसं उठतंय बघ.
खालो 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 ये
आणि तुम्हाला कोणाला माहिती असेल
उसके मुंह में घुसे.
ये खालो खालो ये खालो खालो खालो.
तर हे नक्की सांगा काय झालं नेमकं. बघितलं का?
लाट.
मेरे जाने
काय म्हणतात रे ते
उठा उठा.
गांजण्याचा प्रकार. पण गांजण्या झाले तर पूर्ण शरीराला होत्यात, फक्त चेहऱ्याला गळ्याला होत नाही.
लाट माझी.
गांज
हाण.
खूप दिवसातनं लाईव्ह चालू केलेलं आहे, तर
किती छान दिसते.
आता तर तुमचं सपोर्ट नाही मला.
ताई, ये लवकर.
हे आमच्या घरात हे असंच असतं वातावरण बरं का.
इथं ये लवकर ताई.
तू पोटावर बसली काय? ए टकले बाय तुझी. कोण आले बोला. नवीन असेल तर नक्की सबस्क्रायबर करा. म्हणजे माझं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. हो का? आता खोबरेल तेल लावलंय पॅराशूट
टकरा फुटलं तिथे टकरू बाहेर वाटतं.
पॅराशूटची
मम्मा, हे ना माझ्या अंगात दादाला डोकं फोडतोय काय?
काय नाही,
हा.
डोकं फोडायला लागलं माझ्या.
लागल.
टाकली.
लय टेन्शन आलंय अहो.
तुझे डोकं फोडा माझ्या सोनू बाकला,
की टेन्शन. मी पण दोन तीन दिवस घरातच होते, कुठं गेले नाही.
माझ्या पिलो बाकला, माझ्या सोनू बाकला,
आणि मग म्हणलं जाऊ दे आता, किती दिवस तर आपण घरात बसणार आहे. मग गेले, मग नंतर मग काम टाकलं.
अरे बाकड्या नसतं ते बाळास.
तुझं काय नवीन कपडे घेतले?
बाळ.
दादा, माझ्या सोनू बाळा.
हं? बरं आहे बाबा तुझं, मज्जा आहे तुझी.
बाकडा.
हं?
तू सोनू
मला वाईचा मम्मी घेऊन दिलाय.
सोनू माझा पेलो नाहीये.
माझ्या सोन.
अजून पॅन्ट काय काय घेतलाय.
मी माझा पिलो.
हम्म.
सोनी माझा पिलो.
हम्म. काय काय माझ्या मम्मीने पॅन्ट, मला मम्मीने घेऊन, आईने घेऊन दिली पॅन्ट.
दिता दिता रे मेरे सोनू
हम्म.
तरी पण मी दादाला दिली, दादाची घालते.
बाळा, दिता दिता रे मेरे सोनू बाळा.
ए किती कालवा लावलाय तू ममता?
दित्ता दित्ता रे माझ्या सोनू बाळा.
हा, तू बाळाला सोडून आली तिथंच, छोट्या बच्च्याला त्या.
ठेव बाहेर मामा काय.
तुला काय म्हणतं ग ते बाळ?
अच्छा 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 अच्छा.
असं असं करतय, अच्छा अच्छा म्हणतय.
मग.
अच्छा चा चा चा.
घालणार ममता.
चलो bye.
Bye.
हां, Thank you.
Thank you. Thank you, cat.
डोळा.
नक्की video बघा, कमेंटमध्ये सांगा
Four fifty one. Four fifty one.
कोण सुधारलं?
काय प्रॉब्लेम झाला असेल किंवा काय लावू त्याला, की उष्णता भडकली असेल का साबणामुळे झालं असेल का पाण्यामुळे झालं असेल का
कोण सुधारलं?
Four fifty one.
अरे ना, हे बघ, कोणी जर आपल्याला उपाय सांगितला, सगळे वेगळे वेगळे उपाय सांगणार.
Four fifty one. Thank you. Four fifty one.
का कोरपड लावावे लागेल त्याला की काय.
Four fifty one.
कोरपट मी आहे नाही होणार.
आता का तेल लावलंय त्यांना, का खाज उठत होती, नख लागलं तर
मम्मी,
Four fifty one.
अजूनच.
किती लोक आहेत?
Four fifty one. Four fifty one. Four fifty one. Four fifty one. Four fifty one.
एक होता पण ते पण जातोय येतोय जातोय येतोय.
Four fifty one. Four fifty one.
म्हणजे एकशे एक
हा
Four fifty one.
एकशे एक लोक.
Four fifty one.
हा.
आई ॲक्शन कर ग.
कोणी शिकवलं तुला? मामा, मामा,
तुम्ही एक जण माझ्या लाईव्हवर आला आणि माझं बोलणं ऐकलं.
आई आई गाण्याचे ॲक्शन कर ग. गाण्याचे ॲक्शन.
त्या अकोल्याच्या आजीनं काय काय करून घातलं खायला?
बी ती आहे ना आता ती मी आम्हाला सोडलं, मग आम्ही आलो इथं.
स्वयंपाक काय काय करून घातलं? पप्पाला मटण बिटन करून दिलं का?
आम्हाला सोडलं म्हणजे
हे काय आमचं
काय काय केलं तुझ्या आजीने? काय केलं?
आम्हाला सोडलं एसटीवर.
तुला सोडलं तुला तुझ्या आजी. जेवायला काय दिलं तुझ्या आजी?
रमा, तुझं आज लग्न लावायचं का?
बिर्याणी, भाजी, चपाती एवढा.
आठ.
चला, तुम्ही पण काय बोल नाही, नुसतंच ब ऐकत बसलाय.
बिर्याणी, भाजी, चपाती. अजून
चला मग बाय.
आमच्याकडे भाकर आहे ना.
आणि जे नंतर बघणार आहेत त्यांनी नक्की सांगा कशामुळे झालंय,
भाकर
मम्मा,
काय प्रॉब्लेम झालाय.
का?
उठ, आज आपण बघू कशी दिसते.
आजी
हा, मम्मी, मम्मी.